नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
शासनाने, महाराष्ट्र शासनाने परदेशी शिष्यवृत्ती या संदर्भात जाचक अटी लावल्या होत्या. त्या निषेधार्थ कासा संघटना, संविधान परिवार, समता दल, बौद्ध महासभा या सर्व संघटनांनी, त्याचप्रमाणे सी टू, आशा वर्कर युनियनचे नेते, बुद्धिस्ट सोसायटी या सर्व लोकांनी महाराष्ट्र शासनावर दबाव आणून एकोणतीस जुलैला आझाद मैदानामध्ये बेमुदत उपोषण करण्याचं ठरवलं आणि या आंदोलनामुळे सरकार कुठेतरी घाबरली आणि शिष्यवृत्ती विधे विदेशी शिष्यवृत्तीच्या संदर्भात ज्या अटी लावल्या होत्या त्या अटी त्यांनी मागे घेतल्या. हा विजय आहे, कास्ट्राईब कर्मचारी संघटनेचा विजय आहे, संविधान परिवाराचा विजय आहे, संत संत दलाचा विजय आहे, बुद्धिस्ट सोसायटीचा विजय आहे, आशा वर्कर युनियनचा विजय आहे असं आम्ही समजतो. धन्यवाद.
तर आर्थिक आणि सामाजिक जी विषमता होती ती विषमता संपूर्ण नष्ट करण्याचा कालावधी त्यांनी दहा वर्षाचा दिला होता. परंतु दहा वर्षामध्ये ती विषमता अगर नाहीशी अगर नाही झाली तो कालावधी परत दहा वर्ष वाढवण्यात येऊ शकतं हे प्रावधान त्यांनी केलं होतं. परंतु एकोणीसशे पन्नास पासून आज दोन हजार चोवीस सुरू आहे, या चौऱ्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये सुद्धा समानता या देशामध्ये सध्याची सरकार आणि मागील सरकार आणू शकलेली नाहीये. उच्च शिकणा शिक्षणाचा जर विचार केला तर उच्च शिक्षण घेण्याचा अधिकार सर्वांनाच मिळावा ही आमची भूमिका आहे. परंतु पंच्याहत्तर टक्केची अट लागणे म्हणजे आर्थिक दृष्ट्या दुर्बळ असणाऱ्या मागासवर्गीय समाजाला त्यापासून वंचित ठेवणे ही भूमिका सरकारची आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज यांच्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अगर मागासवर्गीयांना शिक्षणापासून, रोजगारापासून अगर ही सरकार रोखत आहे तर या सरकारचा निषेध करणे फार गरजेचे आहे. आज आम्ही जी पत्रपरिषद घेत आहोत, एकोणतीस तारखेपासून बेमुदत उपोषणाचा कार्यक्रम मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जे विविध संघटनांनी गाडे साहेबांच्या जे कास्टाईप जे गाडे साहेब आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये समता सैनिक दल, बौद्ध महासंघ, कास्टाईप महासंघ, सी I T U आणि इतर संघटनांनी मिळून जो कार्यक्रम आखला होता, परंतु राज्याच्या सचिव सुजाता सौनिक मॅडमनी जे शब्द दिले आहेत त्यांच्या शब्दाचा बाण ठेवून तात्पुरत्या स्वरूपामध्ये हे आंदोलन आम्ही मागे घेत आहोत. याच्यावर हा प्रश्न आम्ही प्रश्नातून माघार घेतली असं होत नाही, कारण की ही जी एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारची जी सरकार आहे यांचा इतिहास राहिलेला आहे शब्द देणे आणि त्याची अंमलबजावणी नाही करणे. त्यामुळे आम्हाला या सरकारवर विश्वास नाही, सुजाता सौनिक मॅडमवर विश्वास आहे आणि त्यांच्या विश्वासावर, त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून हे आंदोलन काही कालावधी पर्यंत आम्ही थांबवत आहोत. परंतु एक पंधरा दिवसाची आम्ही कालावधी त्यांना दिलेली आहे. त्या पंधरा दिवसामध्ये सरकारने नोटिफिकेशन अगर जारी नाही केले तर परत सर्व या सामाजिक संघटना आहेत मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हे पण तेवढं सत्य आहे. आणि सरकारने हे समजून घेणे गरजेचे आहे की तुम्ही मागासवर्गीय विद्यार्थ्यांना अगर शिक्षणापासून अगर वंचित ठेवले, नवीन शिक्षण पद्धतीमध्ये पुरोगामी महाराष्ट्राला घडवणारे जे आमचे वरिष्ठ विचारक होते त्यांना पुस्तकातून गाडून टाकलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सरकारलाच गाडून टाकू ही पण भूमिका आम्ही घेऊ शकतो. त्यामुळे सरकारने या गोष्टीचा विचार करणे गरजेचे आहे की समानतेच्या अधिकाराच्या नावाखाली नागरिकांची गडचेपी करणे त्यांनी थांबवावे. धन्यवाद.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.